कापूस पिकावर आपण भरपूर खर्च करतो, खतांवर, बियाण्यांवर, औषधांवर, म्हणजेच बुरशीनाशकावर किंवा कीटकनाशकावर, तरी पाहिजे तसं रिझल्ट आपल्याला मिळत नाही, पाहिजे तसं उत्पादन येत नाही. मी सागरातून मोती काढल्यासारख्या काही व्हेरायटी तुमच्यासाठी आणलेल्या आहे. सगळ्या प्रकारच्या जमिनीत येणाऱ्या ह्या व्हेरायटी आहेत. अर्ली ते मध्यम ड्युरेशनच्या व्हेरायटी आहेत. एकापेक्षा एक दमदार व्हेरायटी मी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. आणि प्रत्येक जातीचं वैशिष्ट्य म्हणजे मध्यम ते मोठं बोंड आणि कापूस वेचणीस सोपा आणि भरपूर फांद्या, अशा प्रकारच्या काही व्हेरायट्या मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहो. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार मंडळी, मी सचिन इंगोले Agri Powerमध्ये आपलं स्वागत करीत आहोत. पहिली व्हेरायटी आहे तुलसी कंपनीची कबड्डी. मध्यम झुडपी वाढणारं वाहन आहे, बोंडाची साईजसुद्धा चांगली आहे, एकशे पस्तीस दिवसाचं हे वाहन आहे. त्यानंतर तुलसीचंच परत आहे पंगा, हे सुद्धा एकशे पंचेचाळीस दिवसाचं वाहन आहे, जबरदस्त वाहन हे आहे. त्यानंतर तुम्ही घेऊ शकता श्रीरामाची सहाशे एकोणचाळीस व्हेरायटी, ही सुद्धा मागच्या वर्षी चांगली राहिलेली आहे. मी ज्या व्हेरायट्या सांगणार आहोत ह्या सगळ्या व्हेरायट्या मागच्या वर्षीचे रिझल्ट घेऊनच मी या व्हेरायट्या सांगत आहे, ठीक आहे. त्यानंतर राशीची सहाशे एकोणसाठ किंवा सात सात नऊ म्हणजे सातशे एकोणऐंशी आणि नवीन आलेली म्हणजे मागच्या वर्षी नवीन आलेली राशीची प्राईम ही व्हेरायटी आहे. ही व्हेरायटीसुद्धा तुम्ही एकदा वापरून पाहिली पाहिजे, खूप सुंदर याचे रिझल्ट आहेत. त्यानंतर भरपूर वजनदार बोंड आणि झुडपी वाढणारा आणि उंचसुद्धा वाढते अशी आहे यू एस ॲग्रीसीडची सत्तर सदुसष्ट नावाची व्हेरायटी. त्यानंतर परत या सेगमेंटमध्ये आहे हरीश, अंकुरची हरीश. त्यासोबतच मागच्या दोन तीन वर्षापासून मार्केटवर राज्य करत असणाऱ्या दोन व्हेरायट्या, त्या म्हणजे महिकोची धनदेव आणि महिकोची जंगी, ह्या सुद्धा खूप जबरदस्त व्हेरायटी आहे. सोबतच क्रिस्टल क्रिस्टल कंपनीची C C C C H zero नऊ ही व्हेरायटीसुद्धा चांगली आहे. परत असंच एक सेगमेंट आहे बायोसीड कंपनीचं जी एच एच झिरो एकोणतीस नंबरची व्हेरायटी आहे, ठीक आहे. त्यानंतर मागच्या वर्षी मी माझ्या स्वतः शेतात माझ्या टाकलेली व्हेरायटी आणि जी खूप सुंदर राहिली ती म्हणजे सुपर टार्गेट. ह्या व्हेरायटीचा उल्लेख मी मागच्या वर्षीसुद्धा केला होता. ही सुद्धा साई भव्या सीडची व्हेरायटी खूप जबरदस्त व्हेरायटी आहे. म्हणजे मी टोटल तेरा व्हेरायटी तुम्हाला तुम्हाला आता सांगितलेल्या आहे. यापैकी कुठली एक व्हेरायटी तुम्ही निवडू शकता, परंतु बा मग एकच व्हेरायटी निवडली पाहिजे असं काही नाही आहे. तुम्ही कोणतीही एक व्हेरायटी जरी यापैकी घेतली तर तोडीस तोड एकापेक्षा एक जबरदस्त या व्हेरायटी आहेत. कुठलीही एक व्हेरायटी वापरा किंवा याच्यापैकी एकपेक्षा जास्त व्हेरायटीसुद्धा तुम्ही ट्राय करू शकता. सगळ्या प्रकारच्या हे जमिनीत याचा बचत होईल, खर्च कमी होईल आणि तुम्हाला हेडॅक राहणार नाही की बा मग सकिंग पेस्ट आले, हे फवारा ते फवारा, असं काही या व्हेरायट्यांवर तुम्हाला पाहायला मिळणार नाही. मिळालं तरी खूप कमी प्रमाणात मिळेल. तर मंडळी हे तर झालं सविस्तर की कोणत्या व्हेरायट्या कशा पद्धतीने वापरल्या पाहिजे आणि सुपर. आणि मी हा मी जसं सुरुवातीला सांगितलं की सागरातून मोती काढल्यासारख्या व्हेरायटी आहे, अशा सिलेक्टेडच व्हेरायटी मी तुमच्यासाठी घेऊन आलो. मंडळी असे जर टार्गेट व्हेर टार्गेट व्हिडिओ लागत असतील माझे चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल माझ्या पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.